रामकृष्ण हरी मैत्रिणी, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. हो का, आपण आहे ना डाळी तांदळापासून अगदी मस्त असा नाश्ता बनवणार आहे. त्याच्यात मुगाची डाळ, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि पोहे असं एक एक वाटी करून भिजत टाकलेले. चार चार तास भिजून मस्तपैकी ते फुगले. हो का, आता मी असं ते भिजवलेलं तुम्हाला दाखवलं नाही मी तांदूळ बिंदूळ, पण भिजवले. हो का, वाटून घेतले अगदी मस्तपैकी. त्याच्यात उगाच न थोडासा सोडा घालायचा, 2 चिमटी, आणि आपल्याला ते पूर्ण असं हलवून रात्रभर भिजत ठेवायचे. रात्रभर ठेवून द्यायचं आणि आपल्याला सकाळ हा नाश्ता बनवायचा आहे. आता हे पीठ केवढं आहे बघा, आणि मस्तपैकी ते पीठ आपलं फुगणार आहे. अगदी पॅक झाकून ठेवायचं. आणि आता आपण बघूया आपलं पीठ फुगलं आहे बघा, किती छान फुगलं आहे पीठ. आता त्याला लागणारं एवढं सुंदर पीठ फुगलं आहे ना, अगदी त्याला जाळी पडलेली आहे बघा. हे बघा किती छान फुगलं आहे, अगदी मस्त प्रकारे त्याला जाळी पडली. त्याला लागणारं साहित्य आहे, टॅमॅटो एक चिरून घेतला आहे, कांदा एक चिरून घेतला आहे आणि कोथिंबीर. आपण हे पूर्ण याच्यात टाकून देणार आहे बघा, संपूर्ण साहित्य त्याच्यात टाकून द्यायचं आहे. आणि तुम्हाला काही वाटलं ना असं मस्तपैकी ते काय वेगळं टाकायचं तरी टाकू शकता. आपण त्याचे पंच डोसे बनवणार आहे, खूप छान लागतात, अगदी तोंडात टाकले तरी विरघळणार नाही. चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे त्याच्यात. आता हे पूर्ण आपण याच्यात मिक्स करून घेऊया. जिरी बी टाकलेली आहे बघा, 1 चमच्यावर जिरी टाकली. थोडीशी हळद टाकायची आपल्याला, जास्त टाकायची नाही. आणि ते पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. हो का, पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि बेटर कसं आहे म्हणजे असं लय पातळ बी ठेवायचं नाही, घट्टच राहून द्यायचं, कारण की आपल्याला पंच डोसे बनवायचे आहेत. आणि खूप छान अगदी छान पद्धतीने ते हे होतात, त्याला जाळी पडते. आणि तेल बी एवढं लागत नाही आहे, साधारण वरून लावायचं. आता आपण हे घालून घेऊया मैत्रिणी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर हा आवडला असेल तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनी बी करा. खूप छान डोसे होतात हे, अगदी तोंडात टाकले ते विरघळतात. अगदी बारीक पोरांना बी खाता येईल, सगळ्यांना खाता येईल, अगदी म्हाताऱ्या माणसांना सुद्धा खाता येईल, अशा पद्धतीचे हे डोसे आहेत. 1 मिनिटभर झाकण ठेवून आपण लगेच काढूया आणि त्याला पलटी मारून घेऊया. बघा बघा किती सहज निघतात.
किती छान वाटतात मैत्रिणी बघा. अगदी मस्त डोसा झालेला आहे. आणि नक्कीच माझे व्हिडिओ शेअर करीत जा. बघा किती छान वाटतं सकाळच्या परिहानात मऊ लुसलुशीत. चला मग उद्या असंच व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.